मित्रांनो, सध्या चोरीचा असा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे जो पाहून सर्वांनाच धक्का बसलाय. सर्वांच्या डोळ्यादेखत चोराने आयफोन चोरलाय, पण तो कसा? व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओत तुम्ही पाहू शकता एका मोबाईलच्या दुकानात खूप गर्दी दिसत आहे. तिथे हा व्यक्ती अगदी काउंटरजवळच उभा आहे. त्या व्यक्तीच्या हातात आधीच त्याचा एक मोबाईल आहे. ती व्यक्ती विक्रेत्याला आयफोन दाखवायला सांगते. विक्रेता त्या व्यक्तीला आयफोन काढून देतो. ती व्यक्ती आपला मोबाईल आणि आयफोन दोन्ही आपल्या हातात धरते. थोडा वेळ ती व्यक्ती फोनला पाहिल्यासारखं करते. नंतर कुणाचं लक्ष नाही हे समजून ती व्यक्ती आयफोन घेऊन गर्दीतून बाहेर पडते. सध्या हा व्हिडिओ पाहून नेटकरी देखील हवालदिल झाले आहेत. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.